ओ येशू, सायली ये. ओ येशू, सायली ये ना. येऊ ग, आता बाजारात मावरे विकायला येई ना या.
थोड्या दिवस जम्या नाही मला बाजारात मावरं विकायला येवेठी.
येऊ गा जम्या नाही काय चालली ता?
अगं वीस मार्चला आमच्या स्वामीजी सिद्धपादुका दर्शना कार्यक्रम आहे, तर त्याच तयारीला चालली मी.
पादुका सेवे स्वामीजी थोडी येवे. अगं स्वामीजी माहिती का सगुण स्वरूपामनी नाही मिळे, पण स्वामीजी सिद्ध पादुका आहे गुरुपूजन आणि दर्शनाला लाभ मिळवे, म्हणजेच निर्गुण रूपात स्वामीजी या दर्शन होवे.
आवडा काय आहे तर ते पादुका दर्शन म्हणे?
पादुका दर्शन स्वामीजी या निर्गुण शक्ती जाणून घेव्या मार्ग आहे.
अगं अध्यात्ममनी संतांच्या विचारांना जाम महत्व आहे, तेवढंच महत्व संतांच्या सिद्ध पादुकांमध्ये आहे. समजला का? हे पादुका साधे नाही मिळत काय, अष्टच प्रकृतीशन बनविलेल्या आहेत. या पादुका पूजा केला ना तर कवड्या पट्टीशान पूजा केल्या हो लाभ भेटता. आपल्या घरामधलं दुःख दारिद्र्य सबन निघून जाता आणि घरामध्ये शांतता येता. आपल्यातलो मीपणा अहंकार कमी होता आणि आपल्यामधलो वाईट विचार कमी होता आणि चांगली पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होता. मला तुम्ही सबंध सांगा बरं, जवळजवळ मी आपल्या माऊली या कार्यक्रमाला जाता, सेवेला जाता, तेव्हा तेव्हा मागे रक्त तुटतन का? उलट मी तुमच्या सब्बांना पुढं मावरा विकून जाता. एकूण करता आपल्या स्वामीजी निर्गुण शक्तीच ना. आता मला सांगा बरं तुम्ही, आता या निर्गुण शक्ती पूजनाला गेले पाहिजेत ग नय? बोला लवकर.
मी ते येईन पहिली, तुम्ही बोला.
मी पण येईन. एक दिवस नाही बाजाराला गेली तर काय झाला, पादुका दर्शनाला जाण.
मला तर नक्की यायला आवडेल.
मी स्वतः तर येणूच, पण महा नवऱ्याला पोरांना घेऊनच येईन.
आता तर महामनाला हुरहुर लागलंय एकदम सकावत आता पादुका दर्शनला.
आम्ही सर्वजणी एक दिवस बाजाराला सुट्टी घेऊन घराला कुलूप लावून स्वामीजींच्या पादुका दर्शनाच्या कार्यक्रमाला येणार आहे. तुम्ही पण येताय ना? श्री गुरुदेव.